आत ये, आत ये, आत ये. बैलाला आत घे, बैलाला आत घे. काय करतोय ओंकार? लक्ष कुठं आहे? अरे अरे, जाऊ दे जोडी, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. हा शाबास, जाऊ दे, पुढे जाऊ दे. दादा, सावकाश जाऊन सावकाश आलास तरी बक्षीस भेटणार आहे, कारण जोड्या लय कमी आहे. एवढे जोरात, एवढे जोरात. येणार, येणार, कापरेकर येणार. आला, आला. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सुंदर जोडी पळते. वा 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 वा, सुंदर जोडी पळते बघा. अतिशय सुंदर. 26-26. सुनील भाऊ, सुरुवातीला निघाला, कुठे निघाला? आत घे त्याला, आत घे त्याला. अरे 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 अरे, वाकडा वाकडा. ए बा, बाहेर जातो बा, बाहेर जातो बा. बघूया, सुंदर जोडी पळाले बघा. अतिशय सुंदर. डाव्या बाजूला पळतो आशिष सपकाळांचा चेटू. उजवीकडे पळतोय तो वेळातल्या शेलारांचा राजा. आला, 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 आला. जबरदस्त, जबरदस्त. टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर, सुंदर जोडी पळते बघा. नाथ खुळा गणपती खुळा. हा शाबास. 18-18. अतिशय सुंदर. जाऊ दे, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. सुंदर जोडी पळाली बघा. अतिशय सुंदर जोडी पळाली. झेंड्याकडे जाऊ नको, झेंड्याकडे जाऊ नको. ड्रायव्हर कसलेला आहे. सुंदर प्रयत्न करतो. घे आता बाहेरच्या बालाला आत घे, बाहेरच्या बालाला आत घे. एवढ्या जोरात वाढव, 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर जोड पळते बघा. अतिशय सुंदर. पप्प्या शेठ मोहिते निर्वाळकरांचा निशाण आणि बावऱ्या आला. अप्रतिम. ड्रायव्हरचा कसब आहे. 25-22. सदानंद चव्हाण साहेबांचे देखील खूप खूप आभार. जोडी सुटली. नवलाई प्रसन्न कैलासवासी शांताराम मेंद्रे. ड्रायव्हर पडला. जोडी तावाची होती. उठ, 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 घे बाबा, घे. आला, आला, आला. परत एकदा बैल सुटली बघा. सुरुवातीला 4-5 सेकंद फुकट गेली म्हणून, नाही तर जोडी जबरदस्त वेगाची आहे. अतिशय जबरदस्त. हो हो. 20-80. ओके. गाडी लागत नाही. जोडी सुटली. फौजदार. सुंदर जोडी पळते बघा. अतिशय सुंदर. भाई देवगडकर स्वतः जोडी पळवतोय. अतिशय देखणी जोडी पळते या ठिकाणी. वाढव, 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 जोडी वाढव, वाढव, एवढं जोरात. या ठिकाणी गरुड कमी पडतोय. म्हातारा बघा, त्याला ओढी टाकतोय एकटा. खरोखर फौजदाराचा कसब आहे. 21-19, 22-19. ओके. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. बा, जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे. परता परता. हो हो हो. दुर्दैवानं जोडी अरे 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 अरे, जोडी बाद. जाऊ पुढे, जाऊ पुढे. बघा बैल कशी पळतायत. जबरदस्त ताकदीची बैल आहेत. एक रंगी एक शिंगी. भाई देवगडकर अनुभवी ड्रायव्हर आहे. घे आता बाहेरच्या बैलाला आत घे आणि आता वाढव वाढव वाढव. अरे बाई, बाहेर नको जाऊ दे. आला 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 आला. बाहेरचा बैल अतिशय हुशार बैल आहे. सुंदर जोडी पळते बघा. मात खुला. वेळ सांगा. 19:50. अरे, चुकीची थाप पडली. काय झालं? ही पण जोडी. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. वा झेंडा बघे याला. चल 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 बैल, आधी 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 आधी. जाऊ दे जरा, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. आला, घे घे घे. आला आला, घे. बाहेर गेला. ए, जोडी जा. ए सोन्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. गुलाल घरात एक तरी राहायला पाहिजे. यो फिरो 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 फिरो. अरे काय झालं? ड्रायव्हरचा मूर्खपणा. डायरेक्ट बाहेरच्या बैलाला धरला. ही पण जोडी बाद. अरे, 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 ही पण जोडी. किती वाजले? कापसाळकर निघाले, कापसाळकर निघाले. ओंकार घाणेकरच्या हातात आता कासरा आहे. बघूया गुलालात येणार का, काय करणार ओंकार. जर ही वासरा तुला झेपली नाही ना, तर तुझा काय खरा नाही. कबड्डी खेळणारा कबड्डीपटू आहे. मोठे मोठे खेळाडूंना जमान्यामध्ये होणार आहे दोन्ही गटाची. अरे अरे, दोनवलीवाले, काय झाला? ड्रायव्हर, हा निधन जोडी बाद करू नका ड्रायव्हर. ड्रायव्हर जोडी आहे, निर्वाळकरांची जोडी पळते, साई आणि शंकर. रोहित घाणेकर काय करतो? परत ती चूक करतो की काय रोहित घाणेकर? जोडी बांधाच्या बाहेर गेली. जोडी बाद. दुर्दैव निर्वाळकरांचं. आता मात्र जोडी सुटली बघा. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दुर्दैव, जोडी बाद. जबरदस्त जोडी सुटले बघा. पाखऱ्या बघा कसा शेपटी वर करून पळतोय. अतिशय सुंदर. समोरच्या बाजूला बैल कधी पण अंगावर येतील समोरचे. फिरो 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 फिरो. अरे रे, एवढे एवढे. आला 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 आला. शंभू आत आला. अतिशय जबरदस्त जोडी पळते बघा. अप्रतिम, अप्रतिम. हो, वेळ सांगा. 20:79. हरकत नाही. जबरदस्त जोडी सुटले बघा. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता, घे बाहेर, चला आत घे बाहेर. हो, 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 ड्रायव्हर पडला. ड्रायव्हर उठ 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 उठ, तुला उठावं लागेल. राजू लाल उठ. अरे ना उठता सुद्धा बघा बैल कशी त्याला आणतात. अतिशय जबरदस्त. जोरदार टाळ्या होत्या, टाळ्या होत्या. अतिशय सुंदर. खरोखरच या बैलांची कमाल आहे आणि ड्रायव्हरची त्यापेक्षा कमाल.
21 सेकंद 31 पाय. शिट्टी वाजले, सुंदर जोडी पळते. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. फिरो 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 फिरो, आला आला, फिरो. काय झाला? बराच पुढे सोन्या. अतिशय सुंदर जोडी. सरळ जाणार नाही, सरळ येणार तो गुलालाचा मानकरी होणार. सुंदर जोडी पळते. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला. अरे, अरे, गेला गेला वरती. चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुन्हा. घे आता, घे, झलक आत घे, झलक आत घे. फिरो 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 फिरो. आला आला, आता वाढव, आता वाढव. आला मया आला, झलक आला. टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या. सुंदर जोडी पळते बघा, अतिशय जबरदस्त वेग लावलाय. सुंदर हो. 20 20 50. ए सागर, जाऊ दे जरा. राजू लाड या ठिकाणी जोडी पळवतोय. सागर आणि छब्याची जोडी आहे. सुंदर जोडी पळते. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. झेंडा सांभाळ. घे छब्याला आत घे, छब्याला आत घे, छब्याला आत घे. आणि आता वाढव वाढव वाढव. काय झालं? बाहेरचा बैल बाहेरच का जातोय? वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. राजू लाड पुरेपूर प्रयत्न करतोय, पण बाहेरचा छब्या मात्र वाकडा वाकडाच येतोय. एवढ्या जोरात सुंदर जोडी बाद नाही केला. 24 43, 26 43. सुट्टी अशी काय होते? वाकडी तिकडे सुट्टी झाली. उजवा बैल आधी सुटलाच नाही. साहिल बनेचा इलाजच नाही. जोडी बा. अरे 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 अरे, जोडी डायरेक्ट चेंड्यात. धारणे आणि साहिलची जोडी आहे. पाथर्डी गावात आली. काय झालं? बैल मागं पुढे मागं पुढे काय करतो? गेले हे पण सुटले रे बाबाने शिवा जोडी झेंडा जोडी बाद. आणि जोरदार टाळ्या वाजवायच्या कार्तिकी ताईसाठी. पुरुषांची मक्तेदारी असलेल्या या खेळामध्ये ही बालिका सुद्धा या ठिकाणी आपले आजोबा बाळूशेठ शिंदे यांच्या बरोबर प्रत्येक मैदानात. ए राजा बादल! चल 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 चल, जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे अजून पुढे, जाऊ दे बाहेर, जाऊ दे पुढे. वाढव वाढव, बैल वाढायला पाहिजे. घे बाहेरच्या बैलाला आता आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आणि आता वाढव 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 वाढव. बैल थांबला का? बैल थांबला का? काय झालं? आतला बैल मोडतच नाही. ओंकार घाणेकरने ज्या वासराने जी गत केली होती तीच गत मोठ्या जोडीवर होते. नाही बैल बघूया काय झाला. अरे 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 अरे, जोडी सुटली. सुसाट वेगाने सुटलेली जोडी आहे. स्वर्गीय आनंद शेठ जाधव रावळगावकरांचा साथ पळतोय या ठिकाणी. ड्रायव्हर पडला. बघूया काय होणार या ठिकाणी. शिवम आणि सोन्याची जोडी आहे. हो हो, आवर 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 आवर, जोडी बा.